श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 93. श्रींनी चिलीम पाजली. श्रींनी आज चिलीम पाजली, परंतु तंबाखू तोंडात येत होता. तेव्हा विशिष्ट पद्धतीने पिण्यास सांगितले, तेव्हा तंबाखू आत आला नाही. श्रींचा चिलीम पाजण्याचा उद्देश काय असेल? दिवस होळीचा होता, रंगपंचमीचा होता. हातात रंगाचा डबा होता. मित्राच्या अंगावर रंग टाकण्याकरिता मी त्याची वाट पाहत होतो, परंतु थोड्याच वेळात जाग आली. श्रींनी चिलीम पाजली तेव्हा प्रथम तंबाखू, गांजा जे काही असेल ते तोंडात आले. याचा अर्थ हा की तुला चिलीम पिता येत नाही, तुला दुसऱ्याचे दुर्गुण जाळता येत नाही, तर तू दुसऱ्याचे दुर्गुण स्वतःच्या अंगाला चिटकवून घेतोस. तू स्वतःमध्ये ते दुर्गुण आणतो. दुर्गुण तुझ्यात येतात, तुझ्या शरीरात प्रवेश करतात व तसा तू वागायला लागतो. दुसऱ्याचे दुर्गुण, दुसऱ्याची घाण म्हणजे बाह्य समाजातून जे जे काही तुला दिसते ते तू जसेच्या तसे तू स्वीकारतो, कारण तू तसेच पाहिले असते आहे, तसे स्वीकारण्याचे धोरण तू अंगीकारले असते. तो तुझा स्वभाव झाला असतो. शिवांनी दुसऱ्याचे दुर्गुण स्वीकारले व अजूनही ते जे वाईट आहे ते स्वीकारायला तयार आहे. त्यांच्यात हलाहल पिण्याची ताकद आहे, म्हणूनच त्यांना नीलकंठ म्हटले आहे. दुसऱ्याचे जे वाईट आहे ते स्वीकारण्याचे आणि त्याला शुद्ध करणे, दुसऱ्याचे दुर्गुण नाहीसे करणे, त्याला सज्जन करणे, त्याच्यात पवित्रता निर्माण करणे, त्याला शुद्ध करणे हे शिवकार्य आहे. हे कार्य करीत असताना वाईट विचारांना, वाईट प्रवृत्तीला जाळणे हेही कार्य त्याच वेळेला करावे लागते. एकाच वेळी स्वीकारणे, त्याला जाळणे व शुद्ध स्वरूपात आणणे असे ते कार्य होय. चिलीम पिणे ही कला आहे. चिलिमीला फिल्टर असणे महत्त्वाचे आहे. चिलिमीच्या तोंडावर कपडा असल्यास तोंडात तंबाखू जाईल का? स्वतःच्या मनावर फिल्टर लावल्यास वाईट विचारांचा शिरकाव आत होईल का? फिल्टर लावायचा आहे तुमच्या मनावर, फिल्टर लावायचा आहे वाईट दुर्गुण तुमच्या मनात, शरीरात प्रवेश न करावा म्हणून. परंतु चिलीम तर ओढायची आहे, कारण वाईट विचार नष्ट करायचे आहेत, दुर्गुण नाहीसे करावायचे आहेत. चिलीममध्ये काय असते याचा विचार केला तर चिलीम पोकळ असलेली, त्यामध्ये तंबाखू, अग्नी, फिल्टर असते व चिलीम पिणारा. चिलीम पिणारा पाहिजे असतो, दुर्गुण नाहीसे करणारा पाहिजे असतो, हलाहल पिणारा पाहिजे असतो. चांगले तर सर्वच उपभोगत असते, परंतु वाईट नष्ट करणारा पाहिजे असतो. दुर्गुण जाळले तरच चांगले राहील, निसर्गाची समतोलता राखली जाईल, निसर्ग चैतन्यमय होईल. निसर्ग निर्मिती करतो, परंतु निसर्ग निर्मित झाल्यानंतर त्यापासून पालापाचोळा सुद्धा निर्माण होतो. त्याची विल्हेवाट लावणे सुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी अग्नीची निर्मिती आहे. अग्नी प्रगट होऊन पालापाचोळा जाळून टाकतो. जे जे निरुपयोगी आहे ते अग्नीद्वारे नष्ट करतो. तंबाखू, गांजा हे निरुपयोगी आहे, हे स्वीकारण्यासारखे नाही, परंतु त्याला नष्ट करणे देखील आवश्यक आहे. त्याला अग्नीत टाकणे देखील आवश्यक आहे. त्याचे रूपांतर करणे आवश्यक आहे. त्यासाठी चिलिमीवर फिल्टर लावणे आवश्यक आहे. आपले शरीर देखील चिलीमसारखे पोकळ आहे. चिलिमीला दोन तोंड असते.
शरीराला 9 तोंड आहे, जे तोंड नव विद्या भक्तीने भरावायची आहे. वाईट विचाराची होळी करायची आहे. वाईट विचार नष्ट झाले की आत्मा रंगाचा डबा घेऊन वाट पाहूनच राहिला आहे की गुलाबी रंगाची उधळण मी केव्हा करतो, भक्तीच्या रंगात केव्हा त्याला रंगवितो, परमेश्वराच्या रंगात केव्हा याला आणतो, फक्त शुद्ध होण्याची वाट पाहत आहे. श्रींचे कार्य करावायचे म्हणजे जे जे समाजात वाईट आहे, नष्ट करण्यासारखे आहे ते ते नष्ट करायचे आहे. आपण त्यात लिप्त न होता आपल्याला ते नष्ट करायचे आहे. दुर्गुणाला जाळायचे आहे, अग्नी प्रज्वलित करावायचे आहे. भक्तांच्या हृदयात भक्तीची ज्योत प्रज्वलित करून श्रींचा प्रवेश प्रत्येक भक्ताच्या हृदयात पसरवायचा आहे. श्रींचा धूर, श्रींचा सुगंध प्रत्येक भक्ताच्या हृदय मंदिरी सोडायचा आहे. धूर शरीरात लवकर पसरतो, श्वास संपूर्ण शरीराला संचालित करतो. झुरका मारला तर जसा हवा शरीरात जाईल, आपल्याला झुरका मारवायचा आहे. वाईटाला जाळून शुद्ध भक्तिरूप झुरका मारवायचा आहे. तुम्हाला नामरूपी झुरका जोरात ओढायचा आहे. श्वासोश्वासाद्वारे हवा कमी पडते. श्वासावर प्रत्येक वेळेला लक्ष नसते, म्हणून तोंडाने झुरका मारायचा आहे. तोंडाने नाम घ्यायचे आहे, तोंडाने झुरका मारायचा आहे. नासाग्र दृष्टी ठेवू शकत नाही. जे नैसर्गिक आहे व नैसर्गिक गोष्टीवर आपले लक्ष नसते, म्हणून कृत्रिमतेचा आधार घेतो. परमेश्वराने कृत्रिमतेमध्ये मुखाची निवड केली. मुखाने झुरका घ्या, मुखाने नामस्मरण करा, मुखाने श्वास घ्या. नुसता श्वास घेऊ नका, तर जोरात झुरका घ्या की ज्यामुळे शरीरात राम नावाचा धूर सर्वत्र पसरेल. रावणरूपी गांजा शरीरात सोडायचा आहे. रावणाला जाळून रामरूपी धूर नंतरच राम प्रगटणार आहे. रावणाला जाळायचे आहे, परंतु रावणाला जाळत असताना काळजी घ्यायची आहे. त्यासाठी फिल्टरची गरज आहे. चिलीम विशिष्ट पद्धतीने ओढायची गरज आहे. अग्नीचा चटका बसायला नको. रावणरूपी कचरा जळलाच पाहिजे. शुद्ध धूर, रामरूपी धून हृदयात पोचवायला पाहिजे. सीतामातेला म्हणजे आध्यात्मिक तेजाला रावणाच्या तावडीतून सोडून हृदय मंदिरी पोचवायला पाहिजे. रावणाला ठार करणे सोपे काम नाही. प्रत्येक इंद्रिय बंद करून उठतो. त्यावेळेस एक एक नामरूपी बाण सोडावा लागतो. श्रींची मदत घ्यावी लागते, गुरुची मदत घ्यावी लागते. श्री एक एक अस्त्र, एक एक शस्त्र देतो, त्याचा वापर करावा लागतो. तेव्हाच रावण ठार होतो, नाहीतर तो वारंवार जिवंत होतो. सीता हरण करीत राहतो. रामाची व सीतेची भेट होऊ न देण्याकडे त्याचा कल असतो. आत्मा व परमात्म्याची भेट न होऊ देण्याकडे त्याचा कल असतो. परमेश्वराला लपवून ठेवण्याकडे त्याचा कल असतो. सीतेला कोठे ठेवले हे आत्मा रामाला समजूच देत नाही. त्यावेळेस वायुपुत्राची गरज असते. वायू सर्वत्र जात असतो. झुरका मारल्यानंतर तो संपूर्ण शरीरात जातो व सीतामातेला शोधून काढून रामाला सीतेचा पत्ता सांगतो. राम रावणाला नष्ट करून सीतामातेला मिळवतो. राम व सीतेचे मिलन होते. बोला श्री गजानन महाराज की जय.